नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस. संगमनेर तालुक्यातील साकूर इथे एका पानाच्या दुकानावरती एका अल्पवयीन मुलीवर अमानवी अत्याचार केल्याची घटना उघड झाली आहे. अत्याचार झालेल्या मुलीनं विषारी औषध पिऊन आत्महत्या केली, त्यामुळे खळबळ उडाली आहे. या प्रकरणी घारगाव पोलीस ठाण्यामध्ये पाच आरोपींवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित मुलीच्या आईनं दिलेल्या तक्रारीनुसार साकूर येथील रुबाब पान शॉपमध्ये सदर अल्पवयीन मुलीवरती अत्याचार करण्यात आला. या प्रकरणी घारगाव पोलीस ठाण्यामध्ये आरोपी सौरभ खेमनर, योगेश रामा खेमनर, प्रशांत भास्कर भडांगे, विकास रामदास गुंड, विजय खेमनर या पाच आरोपींवरती बलात्कार आणि पॉस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान सदर घटना मागच्या दोन तीन दिवसामध्ये घडली अशी माहिती मिळते. याबाबतचा अधिक तपास घारगाव पोलीस करतायत. पठार भागामध्ये गेल्या काही दिवसांपासून विविध प्रकारचे गुन्हेगारी वाढली आहे. यामध्ये बलात्कार, खून, दरोडे, हाणामाऱ्या, चोऱ्या अशा घटनांचा समावेश आहे. म्हणून पोलीस प्रशासनानं कायद्याचा वचक निर्माण करण्याची आता खरी गरज निर्माण झाली आहे. एका अल्पवयीन मुलीवरती बळजबरीनं अत्याचार होणं ही नक्कीच माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. प्रियजनांच्या सोबत अनुभवा निसर्गाचा हळुवार स्पर्श. Nature agro resort, a touch of nature. संगमनेरमधील पहिले ॲग्रो रिसॉर्ट आणि इकोटेल म्हणजे इको फ्रेंडली हॉटेल म्हणून लोक नेचरला येत असतात. आम्ही हे हॉटेल व्यवसाय म्हणून कमी आणि घर म्हणून जास्त बघतो. आमच्याकडे उपलब्ध सुविधा इथे आहे. सर्व सोयींयुक्त, वातानुकूलित आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहण्याची उत्तम सोय. सर्व सोयींनी युक्त दोनशे ते अडीचशे लोकांची आसन क्षमता असलेले सभागृह, तसेच मीटिंग आणि स्नेह मेळाव्यासाठी योग्य जागा, सोबतच फॅमिलीसाठी स्वतंत्र वातानुकूलित बैठक व्यवस्था आणि हो, रूफटॉप रोमॅन्टिक कॅन्डल लाईट डिनरसाठी खास व्यवस्था, बर्थडे आणि अॅनिव्हर्सरी पार्टीसाठी ओपन लॉन्च व्यवस्था, निसर्गरम्य वातावरणामध्ये बसण्यासाठी उत्तम व्यवस्था, तसेच पार्किंगसाठी भव्य व्यवस्था आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे चव. नेचरच्या स्पेशल शेफनं बनवलेले चटपटीत खमंग खाद्यपदार्थ.
नेचरची चव चाखाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचा पत्ता: नेचर ॲग्रो रिसॉर्ट, कोल्हेवाडी फाटा, शेतकरी ॲग्रो क्लिनिकच्या पाठीमागे, संगमनेर अहमदनगर रोड, वडगाव पान. फोन नंबर अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस अठ्ठ्याहत्तर ऐंशी नव्याण्णव. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. Nature Agro Resort, a touch of nature.